जय भीम, नमोबुद्धाय. मी सध्या आहे विदर्भातील चंद्रपूर शहरामध्ये. जसं नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे तसं चंद्रपूरमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला माहिती आहे का? चला आपण dikshabhumi Chandrapur, चंद्रपूरची दीक्षाभूमी पाहूयात. तर ही आहे चंद्रपूरची दीक्षाभूमी. चंद्रपूरच्या दीक्षाभूमीतील भगवान बुद्धांची प्रतिमा, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे इथे. 16 ऑक्टोबर 1956मध्ये स्वतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इकडे आले होते आणि त्यांनी आपल्या अनुयायांना इथे सुद्धा नागपूरप्रमाणेच बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. त्याची आठवण म्हणून इथे सुद्धा सुंदरशी भव्य अशी दीक्षाभूमी आहे. आणि इथे सुद्धा 16 ऑक्टोबरला, 17 ऑक्टोबरला सुंदर असे धम्मचक्र प्रवर्तन होतं, त्याचे कार्यक्रम होतात नागपूरप्रमाणेच. त्याच्यावरनं मी यूट्यूबसाठी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही यूट्यूब चॅनलवर नक्की पहा.